नमस्कार फ्रेंड, ध्येयपूर्ती legal एज्युकेशन या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण भारतीय संविधानातील भाग 4वरील MCQ question पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला बघूयात. भारतीय संविधानातील राज्याच्या निर्देशक तत्वांचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचे योग्य उत्तर बघा. योग्य उत्तर होईल ऑप्शन ए, राज्य शासनाला मार्गदर्शन करणे हा होईल. प्रश्न दुसरा बघूया. राज्याची निर्देशक तत्वे कोणत्या घटकावर भर देतात? तर याचे योग्य उत्तर बघा, आर्थिक आणि सामाजिक न्याय, ऑप्शन ए हे होईल. प्रश्न तिसरा बघूयात. भारतीय राज्यघटनेतील राज्याच्या निर्देशक तत्वांची प्रेरणा कोठून घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर बघा. योग्य उत्तर होईल आयर्लंड, ऑप्शन सी. प्रश्न चौथा बघूयात. राज्याच्या निर्देशक तत्वांचा समावेश संविधानाच्या कोणत्या भागात आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी, भाग 4. प्रश्न पाचवा बघूयात. राज्याच्या निर्देशक तत्वांना न्यायालयात अंमलबजावणीसाठी बाध्य करता येते का? याचे उत्तर बघा, ऑप्शन बी येईल, नाही. प्रश्न सहावा बघा. कोणते निर्देशक तत्व भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत आहे? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए, समान नागरी संहिता. प्रश्न सातवा बघूया. राज्याच्या निर्देशक तत्वांचा उल्लेख कोणत्या कलमामध्ये केला आहे? याचे योग्य ऑप्शन बघा, ऑप्शन बी, 36 ते 51. प्रश्न आठवा बघा. सामाजिक आणि आर्थिक लोकशाही कोणत्या तत्वाचा भाग आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी, राज्याच्या निर्देशक तत्वे. प्रश्न नववा बघा. राज्याची निर्देशक तत्वे कोणत्या प्रकारच्या तत्वावर आधारित आहेत? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही तत्वावर आधारित आहेत. प्रश्न दहावा बघा. संविधानाच्या कोणत्या कलमात ग्रामपंचायतींच्या स्थापनेचा उल्लेख आहे? तर याचे उत्तर बघा, ऑप्शन ए येईल, कलम 40मध्ये. प्रश्न 11वा बघा. राज्याची निर्देशक तत्वे कोणाला मार्गदर्शन करतात? तर याचे योग्य उत्तर आहे बघा, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना, ऑप्शन सी हे उत्तर होईल. प्रश्न 12वा बघा. सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे कोणत्या घटकाचा भाग आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी, राज्याची निर्देशक तत्वे.
प्रश्न 13वा बघा, समान नागरी संहिता कोणत्या कलमांतर्गत येते? तर याचे योग्य उत्तर बघा, कलम 44 हे होईल. प्रश्न 15वा बघा, राज्याच्या निर्देशक तत्वांचा उद्देश काय आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, वरील सर्व. समाजवादी व्यवस्था स्थापन करणे, लोकशाही मजबूत करणे, आर्थिक आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करणे हे आहे. प्रश्न 16वा बघा, संविधान निर्माते राज्याच्या निर्देशक तत्वांना कोणत्या प्रेरणेने स्वीकारले? तर याचे योग्य उत्तर बघा, आयरिश घटनेवरून. ऑप्शन सी हे उत्तर होईल. प्रश्न 17वा बघा, संविधानात पर्यावरण संरक्षणाचे कोणते तत्व अंतर्भूत आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए 48A हे उत्तर होईल. प्रश्न 18वा बघा, राज्याच्या निर्देशक तत्वांतर्गत कोणते तत्व नमूद आहे? समानता हे होईल. प्रश्न 19वा बघा, भारतातील कोणते निर्देशक तत्व समाजवादी तत्वांचे प्रतिनिधित्व करते? याचे योग्य उत्तर बघा, संपत्तीचे समान वितरण हे होईल, ऑप्शन ए. प्रश्न 20वा बघा, गरीब आणि दुर्बल घटकांसाठी विशेष तरतुदी कोणत्या कलमांतर्गत केल्या आहेत? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए कलम 38 नुसार. प्रश्न 21वा बघा, भारतीय संविधानात कृषी आणि पशुपालन सुधारणा कोणत्या कलमांतर्गत आहे? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी कलम 48 हे होईल. प्रश्न 22वा, राज्याच्या निर्देशक तत्वांचा विचार सरकार कोणत्या वेळी करते? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए कायदे करताना असं होईल. प्रश्न 23वा, राज्याच्या निर्देशक तत्वांना कायदेशीर बळ कोणी दिले? याचे योग्य उत्तर ऑप्शन बी संविधान हे होईल. प्रश्न 24वा बघा, संविधानात कोणत्या कलमांतर्गत शिक्षणास प्रोत्साहन दिले आहे? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी कलम 45 हे होईल. 25वा बघा, पर्यावरण आणि वन संरक्षणासाठी कोणते कलम महत्त्वाचे आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी कलम 48A होईल. प्रश्न 26वा बघा, भारतीय नागरिकांसाठी मूलभूत कर्तव्ये कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानात समाविष्ट करण्यात आली? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए 42वी घटना दुरुस्ती 1976 हे येईल.
प्रश्न 27वा बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे? याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन सी, भाग 4 ए मध्ये. प्रश्न 28वा बघा, मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाच्या संविधानावरून प्रेरित आहेत? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन सी, सोव्हिएत संघ, USSR असे त्याला म्हणतात. प्रश्न 29वा बघा, भारतीय नागरिकांवर खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन डी, मतदान करणे हे होईल. मतदान करणे हा कर्तव्य नसून अधिकार आहे. प्रश्न 30वा बघा, 86व्या घटनादुरुस्तीनंतर 2002ला कोणते नवीन मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले? याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन सी, 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिक्षण देण्याचे पालकांचे कर्तव्य आहे. हे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. टीप बघा, सध्या भारतीय संविधानात 11 मूलभूत कर्तव्य आहेत. मूलभूत कर्तव्ये न्यायालयीनदृष्ट्या अंमलयोग्य नाहीत, परंतु संविधानाच्या नैतिक मूल्यांचा भाग आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.